जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावकरांचे मानाचे हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज तेजा आणि चिक्या तास क्रमांक पाचमधून पाहिले. तसेच मित्रांनो, तास क्रमांक सातमधून दादा सरकार यांचा देखील घरचा साज होता पक्षा आणि रोमन. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत झाली आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाचा आणि चिक्याचा सुद्धा पराभव झाला आहे. तसेच मित्रांनो, पक्षा आणि रोमन यांचा देखील या सेमी क्रमांक एकमध्ये पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमधून कळंबोलीकरांचा पक्षा आणि फंट्या यांची गाडी विजयी झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये खरोखर शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली आणि त्याच लढतीमध्ये पक्षा आणि फंट्या यांनी विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा आणि चिक्या यांनी सुद्धा खूप जबरदस्तरित्या लढत दिली होती. पण मित्रांनो, शेवटी खेळ आहे आणि खेळामध्ये काहीही घडू शकतं आणि मित्रांनो, तेच पाहायला मिळालं. मित्रांनो, सेमी क्रमांक एकमधून नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजे पक्षा आणि फंट्या. तर मित्रांनो, काही हरकत नाही, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि चिक्या नक्कीच आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील.